ऊंची यारी, रात सुहानी सो गई है, सो जा मुन्नी.
अल्ताफ दादासाहेब शेख यांचे लोरी या हिंदी सिनेमातून संगीत दिग्दर्शनात पदार्पण. आजवर अनेक मराठी चित्रपटांसाठी लेखन, दिग्दर्शन आणि गीतलेखन करणारे अल्ताफ शेख आता लोरी या हिंदी चित्रपटाच्या माध्यमातून संगीत दिग्दर्शकाच्या रूपाने प्रेक्षकांच्या समोर येत आहेत. या सिनेमाला त्यांनी केवळ संगीत दिले नसून गीतकार देखील तेच आहेत. संगीत दिग्दर्शनात त्यांना सुधीर कुमार हजेरी यांची मोलाची साथ लाभली आहे. सुरेश वाडकर, उर्मिला धनगर, स्वप्नील बांदोडकर, प्रियंका बर्वे आणि अंजली गायकवाड यांसारख्या दिग्गज गायक गायकांनी स्वरबद्ध केले आहे. अल्ताफ दादासाहेब शेख यांच्या दोन हजार अठरा साली बॉक्स ऑफिसवर भरघोस कमाई केलेल्या वेडा बी एफ या मराठी सिनेमातील दुर्वेश बाबा हे सुप्रसिद्ध गायक अल्ताफ राजा यांनी गायलेले गाणं अतिशय लोकप्रिय झालं होतं आणि त्यामुळेच या गाण्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली होती. या गाण्याची लोकप्रियता पाहूनच लोरी या चित्रपटाचे निर्माते अविनाश कवठणकर यांनी दिग्दर्शक राजू रेवणकर यांनी अल्ताफ शेख यांना संगीत दिग्दर्शनाची जबाबदारी दिली. त्यांच्या विश्वासाला पात्र होत शेख यांनी हे शिवधनुष्य लीलया पेलले आहे. साईराम अ क्रिएटिव्ह वर्ल्डची प्रस्तुती असलेल्या लोरी या चित्रपटात एकूण चार गाणी आहेत. चारही गाणी वेगवेगळ्या था धाटणीची आहेत. अर्थात शीर्षक लोरी असल्याने यात एक लोरी गीत आहे, प्रेमगीत आहे, आईची ममता दर्शवणारे एक भावनिक गीत आहे आणि एक जल्लोष गीत आहे. असे चार वेगवेगळ्या प्रकारची गाणी करताना स्थळ, काळ, वेळ, भूमिका या सगळ्यांचाच विचार करावा लागला असल्याचे मत अल्ताफ शेख यांनी व्यक्त केले. ते पुढे सांगतात की या सिनेमातील गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या वेळी सुरेश वाडकर यांना गाणे रेकॉर्ड करताना स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांच्या गायनशैलीची आठवण झाली होती. हिंदी आणि मराठी कलाकारांचा मेळ घातलेल्या या सिनेमाची गोष्ट ही आई आणि मुलीच्या प्रेमाची, संघर्षाची आहे. महिला प्रेक्षक वर्गासह पुरुष प्रेक्षकांना देखील हा सिनेमा आकर्षित करेल यात काही शंकाच नाही.
वो ममता की मूरत सहज साध्वी, उम्मीदों भरे गीत गाती रही. वो गुलशन में फूलों की खुशबू लिए.
कोई कहे है रानी, कोई कहे है रानी मुझको, कोई कहे है शीला. मेरा हुक्का, मेरा हुक्का बड़ा नशीला जानम, हुक्का बड़ा.
से बचती बचाती मैं सजना तेरे पास हुआ.